ज्या वेळेस उपदिशांमध्ये हे दरवाजे येतात त्यावेळेस तिथे असणाऱ्या देवतांना प्रसन्न करण्यासाठी त्या त्या ग्रहांची रत्न तिथे जास्त प्रमाणात वापरणं ही गरजेची असतं. आणि अशा प्रकारचे उंबरठे जेव्हा आपण त्या घराला लावतो त्यावेळेस त्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर नांदतं आणि समाधानही आणि आरोग्याच्या तक्रारी या कमीत कमी असतात, कारण सगळ्याच मर्यादा पाळल्या जातात. म्हणून उंबरठा ही जशी लक्ष्मण रेषा आहे तसंच ती एक मर्यादा आहे आणि ती मर्यादा प्रत्येक घरालाच असायला पाहिजे. कारण आता आधुनिक काळामध्ये उंबरठे देत नाहीत, ते देतात ते मार्बलचे देतात, पण मार्बल हा निर्जीव आहे. मग असा मार्बल निर्जीव आणि तो सुद्धा जर काळा लावला तर निगेटिव्हिटी मर्यादेमध्ये आणतोच आपण. तर त्याच्यासाठी कुठल्याही मार्बलचा उंबरठा न लावता लाकडाचा उंबरठा लावला तर ती चौकट आधी घराची पूर्ण होते, म्हणजे त्या घराला स्थैर्य येतं. म्हणून हेही चौकट पूर्ण करणं गरजेचं असतं. आणि हा उंबरठा या सगळ्या साधनांनी त्याच्यामध्ये ज्या वस्तू घालतो आपण त्यांनी तो संपृक्त होतो आणि त्याची एनर्जी आपल्यापर्यंत येते. मग हा उंबरठा दर गुरुवारी त्यातली एनर्जी टिकून राहावी, त्याचा आपल्याला सतत उपयोग व्हावा म्हणून दर गुरुवारी, कारण गुरुवार हा शुभ वार आहे आणि देवाचा वार आहे, त्यामुळे दत्त महाराजांचा हा वार म्हणजे स्थिती, उत्पत्ती आणि लय कार्य असणारे दत्त महाराज त्यांचा हा वार आहे. म्हणून दर गुरुवारी गोमूत्रामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची आणि या तीन बोटांनी त्रिपुंड, जसं शंकराला त्रिपुंड भस्मानी ओढतात त्याचप्रमाणे या तीन बोटांनी ते हळदीचे पट्टे त्या उंबऱ्यावर काढावे, हळदी कुंकू घालून त्याची पूजा करावी, म्हणजे ती एनर्जी अबाधित राहते आणि आपल्या सगळ्या मर्यादा पाळल्या जातात. म्हणून त्याच्यासाठी हा उंबरठा प्रत्येक घराला असणं गरजेचं आहे. कारण आपण उंबऱ्याच्या बाहेर रांगोळी काढून ती सजवू शकतो, तिथे पॉझिटिव्ह चिन्ह देऊ शकतो. त्यामुळे पॉझिटिव्ह एनर्जीला आपल्या घरामध्ये आवाहन करतो आणि ते आवाहन करून लक्ष्मी या सोन्याच्या पावलांनी आपल्या घरामध्ये प्रवेश करते.